बाहुबली. अरे कुठं?
मोरया.
मोरया. नमस्कार, मी Swapnil More. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज घरगुती गणेश विसर्जन 7 दिवस कधी गेलेत हे पण आपल्याला समजलं नाही. आमच्या गावामध्ये पाटणकर सरकारांची गाव चावडी होती. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गणपती बसवला जातो. हा गणपती मानाचा गणपती आहे आणि ह्या गणपती बाहेर काढल्यानंतरच गावातले सगळे गणपती एका पाठोपाठ एक त्या गणपतीच्या मागे, असा आजचा ब्लॉग आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
मोरया, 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 मोरया.
आणि गौर पण कुणाला देणार?
गावातल्या पारंपरिक पद्धतीने गावात ग्रामपंचायतला गणपती निघाल्याशिवाय बाहेर काढायची पद्धत आहे, रीती.
गौरे जा पटाय माझ्या. फट.
अरे बाहुबली. अरे कुठं?
मोरया.
मोऱ्यांचा गणपती.
गावातले गणपती बाहेर पडलेले आहेत. आमचा गणपती हा शाडू मातीचा असल्यामुळे तो एकट्याला उचलत नाही, त्यामुळे हा गणपती मी कारमधनंच घेऊन जाणार आहे. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा गणेश गणेश
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया.
गणपतीची नित्य नियमित पूजा घरच्यांनी करून आम्ही आता नदीच्या वाटेने जाणार आहे. चला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा निरोप घेऊन आम्ही घरातून बाहेर पडलो. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, गणेश गणेश
मोरया.
चल पुढे पुढे चल. नदीवर खूपच गर्दी झाली होती. काही मूर्त्या ह्या विसर्जन करून लोक परत पण जात होते. गणपती बाप्पा गणेश गणेश
पूर्णपणे पुढे पुढे.
आता आमचा गणपती सोडायचा होता. खूप बेकार वाटत होतं की गणपती बाप्पाला निरोप देताना.
हा घेतला.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. आमच्या येथे गणपती विसर्जन केल्यानंतर प्रसाद म्हणून दहीभात खाण्याची व वाटण्याची प्रथा आहे.
शरयू सांगत होती की आम्ही तुमचा गणपती यूट्यूब चॅनेलवर बघितलेला आहे. तुम्ही पण आपलं नवीन यूट्यूब चॅनेल कंटेंट आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.